रामकृष्ण हरी. मी हभप ॲडव्होकेट महारुद्र महाराज जामखेडकर. आज या ठिकाणी श्री क्षेत्र वामनभाऊगड जमादारवाडी या ठिकाणी आलो. तर या ठिकाणावरून आठ एक दोन हजार सव्वीस वार गुरुवारी संत वामनभाऊगड जमादारवाडी ते श्री क्षेत्र गहिनाथगड गेली अठरा वर्ष झालं पायी दिंडी सोहळा खूप मोठ्या उत्साहात चालू आहे आणि तो एका एकोणीसावं वर्ष आहे. आणि या वर्षी योग असा आहे की वामनभाऊंचा पन्नासवा सुवर्ण महोत्सव साजरा होत आहे. त्या ठिकाणी सात दिवसाचा खूप मोठा सप्ताह सुरू आहे आणि या ठिकाणी वामनभाऊंना भेटण्यासाठी आपल्याला सर्वांना पायी दिंडीमध्ये जायचं आहे. तर सर्वांनी आठ एक दोन हजार सव्वीस वार गुरुवारी ठीक सात वाजता वामनभाऊगड जमादारवाडी या ठिकाणी हजर व्हायचंय. प्रत्येक घरातल्या एका एकाने तरी वामनभाऊ भक्तांनी दिंडीमध्ये यायचंय. वामनभाऊंचं दर्शन आपण गाडीत जाऊ, मोटरसायकलवर जाऊ, चारचाकीत जाऊन घेऊ, परंतु पायी दर्शन घेण्याचा जो आनंद आहे तो तुम्हा सर्वांना फक्त वर्षातून एकदाच मिळतोय. म्हणून सर्वांनी या, मीही येतोय, तुम्हीही या. रामकृष्ण हरी.